आता प्रश्न विरोधाचा नाही, आता प्रश्न आहे काही करून मराठ्यांना, सगळ्या मराठ्यांना ओबीसी आरक्षणात घालायचं. छत्रपती शिवरायांचा गनिमी कावा वापरायचा आणि शक्तीनं लढण्यापेक्षा यावेळेस युक्तीनं लढायचं. प्रत्येक वेळेस आपण ताकद नाही वापरायची. हे आंदोलन शांततेत होणारे, कोणी उद्रेक जाळपोळ नाही करायचं. मुंबईत इतक्या ताकदीनं एकत्र या, मराठ्यांनी नुसते मुंबईत मांडी जरी घालून बसले तरी दुसऱ्या दिवशी सकाळीच आरक्षण दिलं पाहिजे. आणि तुमचे मी आता बरेच दहा पंधरा गाव करत आलो, तुम्हाला मुंबई एकदम जवळ आहे. तुम्ही पळत आलात तरी मुंबईत येतात. आणि मी तुमच्या जीवावर आणि तुमच्या पाठबळावर मुंबईकडे चाललोय, घरी कोणी थांबू नका. सव्वीस तारखेला मुंबईतल्या गल्ली गल्लीत फक्त आणि फक्त मराठाच दिसला पाहिजे. या ताकदीनं मुंबईकडे या. एकदा देशाला दाखवायचे मराठा म्हणजे काय, मराठ्यांची ताकद काय असते, होऊन जाऊ द्या एकदा. एकदा जातीसाठी मुंबई भगवीच करायची पुन्हा एकदा कानाकोपऱ्यात. पण येताना आरक्षण आणायचं, आता मराठ्यांची शक्ती वायाला नाही जाऊ द्यायची. आणि मी काय त्यांना मॅनेज होत नाही. त्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ते मी त्यांना फुटत नाही आणि मॅनेज होत नाही. त्यांना आधी वाटलं हे बारको सखे याला आत्ता मॅनेज करू आपण, पण मी जवळपास अर्ध मंत्रिमंडळ पालथं टाकलं. आता माझ्याकडे कोणीच येत नाही. ते म्हणले ते लय कचाकच बोलत आहे. आपला कचका तसा असतो. तुम्ही टीव्हीला बघा ना, टप्प्यात आला का वाजेला सोडतच नाही मी, कारण मला माझी जात मोठी, माझी जात माझ्यासाठी दैवत आहे, तुम्ही नाही. काही झालं तरी मराठ्यांच्या लेकराचं कल्याण करायचं, त्यांना मोठं करण्यासाठी आरक्षण द्यायचं माझे द्यायचं. तुम्हाला माझी विनंती, मी निघालोय सव्वीस तारखेला मुंबईत आपल्या परिसरासह पुणे जिल्ह्यातला एक बी मराठा घरी नाही राहायला पाहिजे. चिल्लर चल्लर सोडून द्यायचा, चिल्लर चल्लरीला किंमत नाही द्यायची. मराठी असे चिल्लरी खैरातच वाटायचे, त्यांच्या मागच्या खिशात असते चिल्लर. ते असले तर गाचपाने लय आले लय गेली. चांगल्या चांगल्या सुधरून देणार. तो म्हणतो, मला म्हणत होता येऊ इथं एवढेच येड, तो म्हणे मी चांगल्या चांगल्या वाटा लावले. म्हणलं तू नसतो माझ्या पुढे, मग सांगतो तुला.
इथं चांगल्या चांगल्या बेजार केलं आणि ते धुतार कुठून आणले आणि ते आपलं काही करू शकत नाही, तसलेच नाव बी नाही घ्यायचं. मराठ्यांनी काही लोक डायरेक्ट ठेवायच्याच नाही, जवळ चाललं तरी कोपरान लोटून द्यायचं. बारीक दगड कशाला असतो माहिती आहे तुम्हाला? हा, त्या कामाचे ते सोडून द्या त्यांचा विषय, कामाला लागा. आपल्या लेकर आपल्याला मोठे करायचे. मराठ्यांच्या घराघरातला पोरगा अधिकारी झाला पाहिजे. आपल्या सुद्धा पोरं I S I I P S दर्जाचे अधिकारी बनले पाहिजे. यासाठी हा संघर्ष. आरक्षण देऊन आपलं शेवटचं एकच स्वप्न, आरक्षण देऊन मराठ्यांचे पोरं क्लास वन पासून क्लास फोरचे अधिकारी झालेच पाहिजे, यासाठी हा संघर्ष. आरक्षण द्यायचं म्हणजे द्यायचं. आता मुंबईकडे सगळे सर्व्हिसला या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. रस्ता मोकळा करा पटापट, आम्हाला लय लांब जायचं, रस्ता मोकळा करा.